आपल्या गाण्यावरती कानातनं आपलं गाणं ऐकायचं नसतं, हृदयातनं ऐकायचं असतं. गाताना तुम्हाला आनंद झाला तर तुम्ही चांगले गात आहात. आनंदाकरता गाणं आहे. रे ग प धा प प ध नी नी नी. मी तुम्हाला एक शक्कल सांगतो बघा, आणखीन चांगलं होईल. उजवा हात वरती करा आणि मी करतो तसं करा. आधी माझं बघा. प ध नी नी नी.
प ध नी नी नी.
आलं की नाही? निदान आल्यासारखं वाटलं की नाही? ध नी रे रे रे.
ध नी रे रे रे.
त्या काकू किती छान रमून गातात रे रे रे. ग रे सा.
ग रे सा.
आणखीन थोडं मोठ्याने गा, माझ्या अभिषेकी बुवांना ऐकू देत, त्यांची गोवळकर अजून गातायत त्यांची गाणी. ग रे सा.
ग रे सा.
सा नी धा.
सा नी धा.
नी धा.
नी धा प.
प ध प ग.
प ध प ग.
रे ग प ग रे.
रे ग प ग रे.
ग रे ग रे सा.
ग ग रे सा.
आता गरे गरे सा कसं आहे बघा, आपण नारळातला गर काढतो ना, ग रे ग रे सा.
ग रे ग रे सा.
गवई तसे खवई पण दिसतात, बरोबर गायला. आता दोन परीक्षा उत्तीर्ण झाल्या, आता तिसरी सुरू करूया.
आता ठोक्याबरोबर गायचं का? हा, टाळ्या वाजवायची गरज नाही, तुम्ही फक्त आता स्वराकडे लक्ष द्या. टाळ्या मी वाजवतो तुमच्याकडे. नी नी धा पा
धा पा
धा पा ग पा धा
धा पा धा पा ग
नी नी धा पा
नी नी धा पा
धा पा ग पा धा.
धा पा
पूर्ण ओळ गायची आहे का? नी नी धा पा धा पा ग पा धा. पुन्हा गा, छान गाताय.
धा ध प ध नी नी ध प ध प
अजून तीन वेळा. जरा मोठ्यानी. अजून एकदा. आता बघा काय होत आहे त्याच. मकरंद घेई छंद मकरंद
घेई छंद मकरंद घेई छंद मकरंद
हरी हरी. घेई छंद मकरंद घेई छंद
घेई छंद मकरंद
प्रिय हा मिलिंद, प्रिय हा मिलिंद मकरंद घेई छंद
मकरंद घेई छंद मकरंद
घेई छंद मकरंद प्रिय हा मिलिंद, प्रिय हा मिलिंद मधुसेवनानंद मधुसेवनानंद स्वच्छंद आनंद स्वच्छंद आनंद
घेई छंद मकरंद
हरी हरी.
आता एक प्रयोग करूया. साधारण मी जशी तोडकी मोडकी कोकणीत बोलायचा प्रयत्न करतो पहा, तरी सुद्धा संभाषण होतं. तसं मी आलापी करणार. तो आलाप संपला असं तुम्हाला वाटलं की घेई छंद गायला लागायचं. तयार? लक्ष द्या बरं, लक्ष द्या. आ आ हरी हरी. हरी हरी. ही जादू आहे बरं तुमच्यातल्या. आता गोव्यात खूप लोक शिकतात. सालक वराळी नावाचा राग कोण शिकलंय? हात वरती कराल तर बंदिश म्हणायला सांगेन बरं. काही लोक शिकले असतात. तबला कोण शिकलंय? पण बहुतांश लोक नाही शिकली आहेत. सालक वराळी पण नाही शिकली आहेत, तबला पण शिकले नाही. तबला शिकले नाहीत म्हणजे त्यांना झपताल हा ताल माहीत नाही, पण तरी तुम्हाला माहिती आहे, कारण ह्या मातीचे संस्कार आहेत. कट्यार ह्या मातीतनं आलेलं आहे, त्यांनी जगाला दिलेलं, आणि ते तुमच्या मातीतलं आहे हे लक्षात ठेवा. कधी कधी जिथे पिकतं तिथलं विकत जात नाही. आपलं ते आपलं. आपल्या आजीची गोधडी हे आपणच टिकवायची असती बरं. बाजारात गेलात तर त्याचं मोल मिळणार नाही, पण हरवली तर किती द्याल? हरवून देऊ नका. इतकं प्रेम मिळालं की आम्हासारख्या अभिजात संगीताची सेवा करणाऱ्यांना जोर येतो बघा. मकरंद घेई छंद.
मिटता कमल दल, मिटता कमल दल. सांगतो सोपं आहे पहा. एक मिटता कमल दल, एक मिटता कमल दल,
कमल दल
मिटता
कमल दल कमल दल
मिटता.
कमल दल मिटता कमल दल.
होई बंदी होई बंदी परी सोडिना परी सोडिना परी सोडिना सोडिना ध्यास परी सोडिना ध्यास गुंजना आनंद गुंजनात आनंद गुंजनात आनंद गुंजनात आनंद घे
छंद मकरंद घे छंद मकरंद घे.
प्रिय हा मिलिंद, प्रिय हा मधुसेवनानंद मधुसेवनानंद स्वच्छंद आनंद स्वच्छंद आनंद घेई छंद
मकरंद
घेई छंद घेई छंद घेई छंद.